नमस्कार मित्रांनो, मी संकल्प आणि तुम्ही बघताय माझं चॅनल अर्थसंकल्प. तर हे यूट्यूब चॅनल स्टार्ट करण्यामागे माझं काय रिझन आहे, माझं काय पर्पज आहे, ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. बऱ्याच वर्षांपासून मी विचार करत होतो की एक यूट्यूब चॅनल मी स्टार्ट करीन, मी एक डिजिटल कंटेंट बनवीन हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये. इंग्लिशचे थोडे लागलेले आहेत, बट ठीक आहे, विचार तर चाललेला. पहिलं रिझन म्हणजे काय की मला जी माझी Personal Finance जर्नी आहे किंवा माझ्या पर्सनल ग्रोथची जर्नी आहे ती कुठेतरी डॉक्युमेंट करायची होती आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्कीच ती तुमच्याबरोबरही शेअर करणार आहे. दुसरं रिझन म्हणजे अवेअरनेस अबाउट फायनान्शियल प्रॉडक्ट्स किंवा आर्थिक साक्षरता. म्हणजे जे फायनान्स रिलेटेड टॉपिक्स आहेत, कोणते इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन्स आहेत, तुम्ही पैसे कसे वाचवू शकता, याबद्दल अजूनही लोकांना तेवढी माहिती नाही आहे. हिंदी इंग्लिशमध्ये बराच कंटेंट यूट्यूबवरती अवेलेबल आहेत, बरेचसे चांगले यूट्यूबर्स आहेत ज्यांनी खूप सोप्या भाषेत समजवलं आहे, बट मराठीमध्ये हा कंटेंट मला फारसा मिळाला नाही, म्हणून मी मराठी चॅनल चालू करायचं ठरवलं. तिसरं जे रिझन आहे, जे आपली यंग मुलं आहेत, यंग मराठी मुलं आहेत, त्यांना इन्स्पायर करायचं आहे. तुम्ही तुमच्या ट्वेंटीजमध्ये, थर्टीजमध्ये असाल, जर माझ्या जर्नीतनं शिकून तुम्ही काहीतरी इम्प्लिमेंट करू शकलात तर ती माझी अचीवमेंट असेल आणि त्यासाठी हे मी चॅनल स्टार्ट केलं आहे. आणि चौथं कारण म्हणजे ते थोडं वैयक्तिक आहे, ते म्हणजे की मला एक स्वतःचा ब्रँड क्रिएट करायचा आहे. या डिजिटल जगात माझाही एक आवाज असावा, त्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आहे. आणि मी ट्राय करीन की सोप्या भाषेत फायनान्सचे जे काही टॉपिक्स मला माहिती आहेत किंवा जे काही मी नवीन शिकीन ते तुमच्याबरोबर मी शेअर करत राहीन. आणि हे जर तुम्हाला इंटरेस्टिंग वाटतंय तर नक्की जाऊन माझे काही अजून व्हिडिओ आहेत ते चेक करा. हा चॅनल तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्स बरोबर शेअर करा. तुमचे कोणी गावातले रिलेटिव्ज असतील त्यांच्यापर्यंत या व्हिडिओज पोचवा, जेणेकरून आर्थिक साक्षरता आपल्याला वाढवता येईल आणि सगळ्यांचीच प्रगती होईल, सगळ्यांचीच भरभराटी होईल. आपण भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tuned.